हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. चला, सकाळ सकाळ आंघोळ मारलेली आहे मस्तपैकी आणि आणू चाललाय गावात. होय आणू? हो का? कसं नियोजन आहे आणू? आज पोरांना महावीर जयंतीची सुट्टी. होय आणू, आज काय पोरं शाळेत नाहीत आणि काय नाही. आज सुट्टी सुट्टी. आणि शेरडांचं काय चाललंय नियोजन? हो का, आमच्या आद्याचं घराचं हो कसं घर बनवलंय बघा. काय जबरदस्त घर आहे का नाही? असलं काम करते आदू. आदू काय चेप येतोय काय रे? चला ए. हो का मित्रांनो, शेरडा बसल्यात खाऊन. हो का? तो का ती बी बघती, तो दिसली का? इकडे बघ शेरडा बघती इकडं लगेच टुकमुक बघती. हो का? ए चल ए, चल. नळ लिकेज झालाय का ग तर? बंद करतो की. हो का, टिप टिप टिपक म्हणजे हाय बी निघाव. नाही लागा ती. त्याला कॅरी बॅगच हाणावं लागेल ना, चिरगुट आणि टिपक तर जाईल. कॅरी बॅग शिवाय नाही जमणार जोळाचा खेळ. काय चाललंय मम्मी मग? झालं का नाही इचरून?
काय नाही बाबा, चाललंय आता स्वयंपाक करायचा.
काय करायचं, काय नियोजन चाललंय? तू व्हिडिओ मध्ये येत नाही आणि काय नाही.
स्वयंपाक हा.
तू व्हिडिओ मध्ये सांगत नाही चार शब्द काय.
स्वयंपाक करायचा, भाजी करायची. काय सांग.
बघ आमच्या ताईचं काय चाललंय, काय चाललंय?
स्वयंपाक करायचं, भाजी करायची.
होय.
हम्म.
हम्म, हम्म. चला.
धुणं धुवायचं आणि काम आहे काय
चला ओके, मग चाललंय नियोजन ताईचं. ताई सांगते कामाचं नियोजन मला. होय ताई.
काय आता काम आहे पण काय करू.
चला मित्रांनो, अशा तऱ्हेने आदू खारी ठोस खातोय आणि आलाय बाहेर. हॉक.
अजून काय सुट्टी काय अजून?
आज सुट्टी काय? आज महावीर जयंती ग ताई.
काय?
आज सुट्टी महावीर जयंती. शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा सुट्टी असेल आज बहुतेक. हा ना अंकू?
आज ह्यांना सुट्टी आहे मला.
आमच्या अंकूच्या आज मी म्हणलो कुहू, मग उठली आमच्या अंकू. कुहू म्हणल्या उठली का नाही अंकू? आज ती काय बनवलंय तो?
गल.
गल बनवलं. गजा उभा राहून पडचीन.
हा?
त्या गजा उभा राहून खूप पडत असते. पाय देऊन त्याच्या लागन. लागल्यावर राडा होईन आधुट्या. आव मित्रांनो, इकडे केली आबानी स्वच्छता जरा सकाळ सकाळ. इथं कालोडीन खाली आली ती भरपूर कुट्टी. या आबाने केलं नियोजन. हो का? हो का, इथं दिसलं का? असं इकडं ओके मध्ये केलंय. स्वच्छता मारली आज जरा. हे डॉन लोकांना स्वच्छता लागते ना जरा. कसं आले का डॉन?
काका, आंबा पिकला असेल.
हा मग नाही पिकलाय बाबा. ही जाळ्याला पडत्यात खाली, खात जाऊ नका.
मी नाही खाल्लं.
आजारी पडते. कोण खातं मग?
हा?
कोण खातं?
मग कच्चच खातो.
कच्चच खातो होय? आल्या मग नांगाड दिसतोय मग.
चिकन बी कच्चं खातो.
होय. कुठे गेली अण्णा ना काय आदू?
हा?
हा का नाना कुठे गेली?
गेल्यात कुलपाला.
कुलपायला नाही, हरभरा काढाय मान.
हरभरा काढला. हरभरा कधी काढला? हरभरा
आणखीन आंघोळ नाही का केली अजून?
चालूच आहे की.
चालूच आहे होय.
हा.
तू ट्रॅक्टरला हानीत नाही आणि काय नाही का?
हा?
तो ट्रॅक्टर येतो का नाही?
तिथं शिकवलं नाही.
तुझं पाय टाटाड ताणार का?
झालं बघ ना. हा, मग तर झालं.
मोठं झाल्यावर आमचा आज म्हणतोय मी ट्रॅक्टर आणणार. Tractor driver of Mahindra stadium. टडांग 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 करीत ताणार होय. कसंही नियोजन असं चाललंय मित्रांनो सकाळ सकाळ. हो का, कोंबड्यांनी इकडे तोवर हो का. दिसलं का तुम्हाला तो? कसं आहे नियोजन चाललंय ओके मध्ये. यायला लागते म्हणतात कोंबड्या.
होतात की मग.
हा.
काका, माझ झेंडा.
कुठे? ओला कोलो भारी बनवलाय. पाल्यापासून बनवलाय काय?
हं?
पाल्यापासून.
काका, झेंड्याला किती रंग असतात?
तिरंगाला तीन असतात, झेंड्याला तीन रंग असतात, तीन असतात, तीनच असतात.
दोनच असतात.
तीन असतात रे दादा.
हो, दोनच असतात. बघ ना.
हा.
कोण काय?
कोंबड्यांची भांडणं लागलेत.
गेलं कधी झाली?
पिल्लं लय दिवस झाले झाल्यात.
आमच्या अजून झाले.
झालेत की निघालेत की चार चार निघालेत की आखा म्हणली की निघाल्यात थोडी एक दोन.
कुठं आहे?
जा इथं कुठं ठुली आखाने कोंबडी.
गेला ते.
हा.
आमच्या आजूशी माझ्या चालल्यात गप्पा सकाळ सकाळ, दुसरं काय नाही. ताईचं चाललंय स्वयंपाकाचं नियोजन आणि मी काढतोय व्हिडिओ. होय आदू?
होतंय की?
आमचं गेले गँग गावात, आका नाना गेल्यात हरभरा काढाय. आधी या झाडा चढणूक पडत असतं दादा, खाली ये चल.
हॅलो.
पडल्यावर लागत असते खाली. आम्हाला जायचे मका गोळा कराय.
हं?
थोड्या वेळाने आबा आले की.
कसं जायचं?
ओके मध्ये.
Bye bye.
काय मग आदू, काय म्हणतो? चल खाली उतरला का पोरा? चल.
काय नाही, काकाचा आंबा आहे
हो का? आद्या म्हणते काय झाडाचा आंबा खायचं.
नाही.
दिसलं.
आंबा घेतले का?
मी म्हणलं जाळ्यात भाऊ पिकलं नाही तर.
हा, पुढच्या वर्षी पिकतं.
पिकतेन पिकतेन, पुढच्या वर्षी पिकल्यावर खायचं. ह्या वर्षी पिकतेन, पण आता काय उन्हाने काय जाते का काय होते काय नाही.
काका काका येतोय की.
कुठं तिकडे येऊ?
ओके, तुम्ही.
ओ का, आज इकडं उतरलो ना, इकडं बसलाय. हो का?
बस.
काय आद्याचं काय कळणार ते. आद्याचं नियोजनच वेगळं आहे. आद्याचं सुट्टी.
काका, पाऊस कधी आणणार नाही?
काय?
पाऊस कधी आणणार नाही?
पाऊस कधी येतोय काय माहिती, मला तरी काय माहिती.
आगाला लागली झाली.
आमच्या अंकी करते तेव्हा तिकडं आंघोळ. तो दिसली का? पाणी चाललंय तिने आंघोळीला. ओके मध्ये चला.
झाली आंघोळ.
आद्या काय खेळतोय रे?
हं?
काय खेळतोय?
काही नाही असं.
काय?
नाही का?
आमचा आदूच चाललाय खेळ, काय चाललाय काय काम आहे. होय आदू?
हा.
आदूच चाललंय नियोजन. आदू.
ते 20 रुपये.
आज छोट्यातल्या लिंबाखाली नाहीच जाऊन. चल. अजून मी चाललो लिंबाखाली.
छोटे.
छोट्याच्या.
छोटा अजून.
छोट्याचा बहिमुख बघून येतो आम्ही. होय आता?
हा, खाऊन पिऊन.
नाही, त्यांना शेंगा लागल्या अजून.
हा, चालू लागलं.
होय, किती लागल्यात? लय लागल्यात काय?
कचरा हलबाल.
भैमुखाला तू म्हणतो की लय शेंगा लागल्या.
लागलं की.
लागल्यात ना?
लय मोठं झालं.
होय. मित्रांनो, आम्ही चाललोय अशा पद्धतीने नियोजनबद्ध तिकडं.
मग आणि तीन आली इथं.
मग गेले कुठे गेले काय ना?
गेलं घरी. ते सकाळ
छोट्या मा तिकडे गेला वाटतं, मामाच्या तिकडे त्याच्या.
हा, आजी.
आजीकडे गेलाय ना?
हा, मग गेल, मग गेला कुठं?
मग नाही गेला.
मग गेली तर.
मग घरचे.
इथं बाहेर का आलं?
सकाळ सकाळ फिरते. होय आदो? सकाळ सकाळ फेरफटका मारतोय आपण. होय.
येशील बाहेर का आलं?
विशाल भाई शाळेत गेलाय. विशाल बाहेर गेला शाळेत. आणि हो काय असं आहे तुका भाऊचा मळा कसं आहे?
सध्या काही तर छोटे.
हो का? कसं आहे नियोजन?
ए झापूक झुपूक वाजत ना.
हो का, आद्या म्हणतोय झापक झुपक वाजत राहत.
आगला लागली बॅग. पाणी पडतंय थांब थांब.
अगं आमचा आदू गाणं म्हणतोय. आज जुळी झोपून दाव रे, झोप जुळीच.
थांब का? झोपलीस का?
हो का? हो का? आद्या झोपलाय जुळीत ओके मध्ये आणि असंच फिरतोय.
उठलं थांब.
हो का, हे कसं काय शिवरी झाली बघ. रेन पायपाचा करामत ही.
आगाला लागली डक. पाणी पडतंय थेंब थेंब थेंब.
असा झालाय नजारा.
आगाला लागली डक.
वाटतंय फ्रेश वाटतंय इथं असल्यावर ओके मध्ये मित्रांनो.
थेंब थेंब थेंब.
चला मित्रांनो, या गोष्टी Ramkrishna Hari, bye Bye.
Bye bye. आता
संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये भेटू म्हणते.
संध्याकाळच्या काय?
संध्या 5 वाजताच्या, 5-6 वाजता संध्याकाळच्या व्हिडिओ मध्ये भेटू म्हणते.
5-5 आठ तुम्हाला भेटू.
हा चला, Ramakrishna Hari, bye bye म्हण.
Bye bye. लांब झाले, बाय बाय, टाटा, गुड.
हम्म.